आज या ठिकाणी राजे छत्रपती फुले शाहू आंबेडकर या सर्व महामानवांना वंदन करून आजच्या या महाविकास आघाडीच्या प्रचारा सभेसाठी उपस्थित आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय नेते, वयाच्या 83व्या वर्षी उन्हातान्हात अख्खा महाराष्ट्र पालथा घालून आपल्या समोर आले आहेत असे आपले शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील, आमचे मार्गदर्शक विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी पवार, शिवसेनेचे संपर्क प्रमुख संजयजी सावंत, आमदार आमचे रावेर यावल मतदारसंघाचे श्रीदादा चौधरी, आमदार राजेशजी एकडे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष रोहिणीताई नाही, त्या नाही आहेत, सॉरी, माजी मंत्री गुलाबरावजी देवकर साहेब, माजी मंत्री सतीश अण्णा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा निरीक्षक प्रसन्नजीजी पाटील, माजी आमदार कैलासजी पाटील, माजी मंत्री व मार्गदर्शक माजी आमदार अरुणदादा पाटील, माजी आमदार रमेशजी चौधरी, माजी आमदार डॉक्टर BS Patil Chaudhari पाटीलजी, माजी आमदार राजीवजी देशमुख, माननीय शिवसेनेचे विष्णूजी भंगाडे, माजी आमदार दिलीपजी सोनवणे, विनायक नाना पाटीलजी, पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा वंदना चौधरी, माननीय इंद्राताई पाटील, गोरखतात्या पाटील, एजाजजी मलिक, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील, आपल्या आता काँग्रेसच्या आपल्या प्रतिभाताई शिंदे, जगनजी सोनवणे, घनश्याम अण्णा पाटील, विजयाताई पाटील, नीलमताई पाटील, भारतीताई बोरसे, जगनजी पाटील, सुरेश बापू पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका शशिकांत पाटील, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे चोपडा तालुका संजयदादा सोनवणे, शिवसेनेचे चोपडा तालुका प्रमुख राजेंद्रजी पाटील, Sangore sir, DP Salunke sir, doctor Barelaji आणि समोर सर्व बसलेले माझे बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे मी आपल्यासमोर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून उभा आहे, परंतु आपल्याला ज्यावेळेस तिकीट डिक्लेअर त्यावेळेसच ही उमेदवारी मी आपणास सोपवलेली आहे, जनतेला सोपवलेली आहे, त्यामुळे आपण सर्व उमेदवार आहात. तसा मी राजकारणात नौखा आहे, परंतु साहेब काम करण्यात चांगला माझी वयाच्या 18 वर्षांपासून काम करतो, त्यामुळे माझी चांगल्या प्रकारे त्याच्यात हातखंडा आहे. राजकारणी होण्यापेक्षा समाजकारणी होईल असं मला वाटते. शेती आणि शेतकरी, तरुण वर्ग, सर्वसाधारण दलित, अल्पसंख्याक यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आपल्यासमोर आलेला आहे. खरं तर आपल्याला कल्पना आहे गेल्या 10 वर्षात या लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती काय आहे. मी साहेब तुम्हाला सांगतो, सकाळी 6 ते रात्री 2 वाजेपर्यंत काम करतोय. जवळजवळ 300 गावांना मी भेटी दिल्या साहेब, या 8 दिवसात 300 गावांना भेटी दिल्यात, ज्या की 10 वर्षात या लोकप्रतिनिधींनी मला वाटते 30 गावांना भेटी दिल्या की नाही दिल्या मला कल्पना नाही. जर काम असेल तर लोक तुम्हाला प्रेमाने बोलवतीलच आणि सर्व काही कामच सांगते. पण साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो की यांनी ह्या क्षेत्राचे, ह्या लोकसभा मतदारसंघाचे असे काही प्रश्न पडलेले कित्येक वर्षापासून, त्याच्याबद्दल कधीही संसदेत यांनी आवाज उठवला नाही. मेगा रिचार्ज ज्यामुळे हे सर्व लोकसभा मतदारसंघ आपला हराभरा होऊ शकतो त्याच्याबद्दल बोलले नाही. बुऱ्हाणपूर अंकलेश्वर मार्ग अजूनही लाल फितीत अडकलेला आहे. कुठल्या मार्गाने जायचं कुठल्या जायचं नाही, राजपत्र निघून जाते, लोकप्रतिनिधीला माहीत नसते. डागडुगीसाठी 61 कोटी त्यांनी आणले, पण डागडुगी अजून संपलेले नाही, कुठे गेले? शेतीमालावरती शेत प्रक्रिया उद्योग यायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याचा माल जिथल्या तिथे विकला जाईल, तिथल्याच तरुणांना नोकरी लागेल, त्याच्याबद्दल कुठेही कधी बदलत नाहीत. हे प्रश्न खूप अनुत्तरित आहेत. फक्त रेडीमेड सत्ता मिळाली, जातीपाती धर्माच्या नावावरती सत्ता मिळते आणि आपण 4.5 वर्ष शांत बसायचं, पुढचे 6 महिने यायचं, बोलायचं, पुन्हा तेच जातीपातीत लढवायचं आणि पुढे चालायचं. साहेब मला आपल्याला सांगायला म्हणजे खूप वाईट वाटतंय की जे व्यक्ती आपल्या एका पक्षात असताना मला त्यांच्याबद्दल खरं बोलायचं नव्हतं, त्यांची उंची खूप मोठ्या राजकारणी उंची आहे, पण ते त्यांना आमच्या संतोष भाऊंनी समजा दुजोरात एक थोडंसं रागामध्ये म्हटलं की बा डमी उमेदवार आहे, तर त्यांनी कालच्या मला वाटतं परवाच्या स्टेटमेंटमध्ये, ॲक्च्युली त्यांची उंची खूप मोठी आहे, त्यांनी परवाच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की हा डमी उमेदवार आहे संतोष भाऊच्या भाषेत, तर मग लोक डमी उमेदवाराला मतदान करतील का? भाऊ, तुम्ही पहिल्याने ऐन वेळेवरती उमेदवारी सोडली, तो एक आमच्या सतीशांनाच्या सांगितलंच की साहेबांना तो धोका दिला. भाऊ, तुम्ही आता म्हणता उमेदवार डमी दिला, पण डमी उमेदवार तुम्ही देता म्हणजे पुन्हा साहेबाला तुम्ही धोका देतात का? मग डमी उमेदवार जर आहे तर तुम्ही पब्लिकमध्ये तुम्हाला डॉक्टरनी नाही सांगितलं की तुम्हाला निवडणूक लढता येणार नाही, मग तुम्ही आता एका डमी उमेदवाराच्या विरोधात पब्लिकमध्ये प्रचारासाठी कसे जातात? अहो, तिथे जातात प्रचाराला म्हणजेच माझी जीत आहे साहेब, आपली जीत आहे साहेब. तिथे एका नवख्या उमेदवारासाठी तुम्ही प्रचाराला बाहेर निघतात म्हणजे आपली जीत आहे. मला यांची खरं साहेब, मला दुसऱ्या कुणाच्यासाठी बोलायचं आणि आम्हाला टाळ्या घ्यायच्या हे मला जमणार नाही. मला काम करण्यासाठी यायचं आहे, आपले काम करण्यासाठी यायचं आहे. परंतु काय आहे की कुठेतरी आपल्याला सांगावं लागेल की तुम्हाला जर तुमचं एवढं काम आहे तर तुम्हाला डमी उमेदवार द्यायची गरज का भासते आणि डमी उमेदवाराच्या विरोधात प्रचारासाठी यायची गरज का भासते? मला तर वाटतं की तुम्ही कुठलीच सभा घ्यायला नको, कशाचीच सभा घ्यायला नको, तुम्ही डायरेक्ट निवडून येणार. डमी उमेदवार असल्यामुळे काय प्रॉब्लेम आहे? पण तुम्हाला सांगतो साहेब, मी मेहनत एवढी करेल की साहेब समोरची कितीही मोठी पार्टी असली, कितीही मोठी पैसा असला, किती ताकद असली साहेब, माझ्या मेहनतीपुढे त्याचं पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. मी काम करणारा माणूस आहे, मी काम करणारा माणूस आहे, कामच करणार आहे आणि जातीपातीच्या धर्माच्या पलीकडे माणूस आहे. त्यामुळे माझ्यासोबत सर्व जातीपाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत. मी आतापर्यंत बोललो नाही साहेब, पण कसं आहे की हे मजबूर करतायत. येणाऱ्या काळात मी नेहमी म्हणतो, माझं ब्रीदवाक्य साहेब आधीपासून, चला आता कामच करूया, कामच माझा धर्म, कामच माझी जात, कामच माझे कर्म, कामच माझे कर्तव्य. ह्या उक्तीनं मी काम करणार. आणि साहेब, आपण माझ्यावर टाकलेला विश्वास, या विश्वासाला कधी तळा जाऊ देणार नाही. आणि त्याचप्रमाणे माझी प्रॉपर्टी जी आहे ते ह्या माझ्या जनतेचा विश्वास, ह्या जनतेच्या विश्वासाला मी कधी तळा जाऊ देणार नाही. तर आपलं मत वाया जाऊ देणार नाही साहेब, तुम्हाला सीट दिल्याशिवाय राहणार नाही. वाटेल तेवढं मला माझ्या शरीराचे काही जरी झालं तरी मी तुम्हाला सीट देईल. मी अजून तुम्हाला सांगू इच्छितो माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या तरुण वर्गांना की खरोखरच आपल्या मतदारसंघामध्ये काय होते काय हो.
आपल्याला काहीतरी करायचं आहे, काहीतरी व्हायला पाहिजे. नुसतंच यायचं आणि मयूर माळून द्यायचे असं नाही. मला भाषण करण्यात, काहीतरी बोलण्यात मला रस नाही, मला काहीतरी करण्यात रस आहे. काहीतरी नवीन व्हायला पाहिजे. हे सर्व प्रश्न अनुत्तरित आहे. शेतीचा, केळीचा पीक विम्याचा प्रश्न, प्रत्येक वर्षाला शेतकरी आंदोलन करतात, प्रत्येक वर्षाला कुठल्या ना कुठलं आंदोलन होतो, लिंबू पाणी दिलं जाते, पुन्हा तेच चालते, पुन्हा तेच तेच प्रश्न. साहेब, पाण्याचा एवढा मोठा प्रश्न ह्या मतदारसंघांमध्ये की काही काही शहरांमध्ये 15-15 दिवसांनी पाणी येते. म्हणजे हे 10-10 वर्ष, 20-20 वर्ष, काही लोक 35-35 वर्षापासून काम करतात, अजूनही त्यांच्या आजूबाजूच्या गावांमध्ये पाण्याचा प्रश्न सुटत नाही. साहेब, मी आपणास खरंच सांगतो की जास्त बोलणं योग्य नाही साहेबांच्या समोर, परंतु तुम्हाला एक आश्वस्त करतो की मी आपला विश्वास तोडणार नाही, आपलं मत वाया जाऊ देणार नाही, आपले प्रश्न संसदेत मांडेल आणि त्याच्यावरती सोल्युशन काढेल, एवढंच बोलतो. साहेबांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. आणि एकच आपल्याला आवाहन करतो की 13 मे रोजी तुतारी वाजवणारा माणूस अनुक्रमांक क्रमांक 3 या बटनावरती बटन दाबून आपण स्वतःला विजयी करावं आणि मला आपले प्रश्न मांडण्यासाठी संसदेत पाठवावं, एवढीच अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.